हाय फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती पुन्हा एकदा खूप दिवसातून हा व्हिडिओ येत आहे. तर पाहू शकता, ह्या गावाकडून आणलेले सीताफळ आहेत, तेच तुम्हाला दाखवत होते. तर मस्तपैकी पिकलेले आहेत आणि जास्तीत जास्त पिकले तर या दिवसामध्ये त्याच्यामध्ये ना आळ्या वगैरे पडतात, त्यामुळे कमी पिकले तोपर्यंतच खाऊन घ्यायचे आहेत आणि जे पिकलेले नाहीत ते पिकायला ठेवायचे आहेत. तर चला आता खाऊन घेऊयात आणि कोणी आणले काय आणले तुम्हाला पुढं मी सांगणारच आहे. तर चला मग पाहू शकता तुम्ही पुढचा व्हिडिओ. तर इथं आलेले आहेत आमच्या आईसाहेब गावाकडून आणि मी ते दाखवत होते. मूग जे असतं ना ते गावाकडून आणलेलं होतं, सासूबाईंनी दिलं होतं आमच्या. तर हे गावी गेलते ना त्यांच्यासोबतच आई पण आली पुण्यावरून. तर तिला दिलं तर निसायला निवडायला भाजीपाला. श्री काय आम्हाला निसून निवडून देत नव्हता. तर मोड आलेत, मोड आलेत आपल्या मुगाला. तर तेच मी आईला दाखवत होते, बघ म्हणलं तर डायरेक्ट झाडालाच मोड यायला लागलेत आजकाल, काय खरं नाही, दाखवतच होते तेच. आणि ह्याची आपल्याला भाजी पण करायची, ती पण तुम्ही पुढं पूर्ण व्हिडिओ पहा नक्की. थोड्या मुगाच्या होत्या आणि थोड्या वालाच्या होत्या. वालाच्या खूप कवळ्या होत्या आणि मुगाचे जे त्याच्यामधून नाही का दाणे वगैरे निघत होते ते काढलेले आम्ही त्यातले नाही का. तर त्याच्यासाठी भाजी पण करायची आहे त्याची ना, त्याच्यामुळे. आणि हे कवळ्या आहेत त्याची वेगळी भाजी करायची होती आणि वेगवेगळ्याच ठेवलेल्या होत्या. पण श्रीने सगळं मिक्स केलं. आईला म्हणत होते नको तू हे करू, कारण श्रीचं कसं आहे ना सगळं तो ना एकत्र करून मिक्स केलं, त्याच्यामुळे आता वाढीव काम भाजीपाला वगैरे निवडून निसून देत नाही, सगळे एकात एक मिक्स करतो, असं त्याचं चालू असतं. तर इथं बघा त्याला खायला घालत होते पण तो खायला पण तयार नव्हता. चल चल आईपाशी.
तो ये है आपका पुत्र.
क्यों है ना?
बसा चहा.
लजा रहे हो.
मस्त बाहेर पाऊस चाललाय.
अरे महाराज कितनी दूर से आए तुझे आशीर्वाद देने और तू लजा रहा है? आजा.
काही कपडे घेऊन हिंडतो, त्याला यायचंय माझ्या बरोबर सेजूला आणायला जायचंय ना. एकच शर्ट आवडतो आम्हाला. हा बाहेर जायचं म्हणलं त्याला हा शर्ट घेऊन येतो. दे बाई दे, चल तुला दूध प्यायचे का? धर घाल तुझा शर्ट, शर्ट घाल.
मला काय म्हणायचं, काय कळ
तो त्यातलं काढलंय, कपाटातलं काढून आणलेत कपडे.
काय कळावं त्याला तूच म्हण.
त्याला सगळं कळतं, तुला हुशार आहे. धर धर दूध, दूध धर तुझं दूध धर. खाल्लंय ना आता दूध पण प्यायचं नाही त्याला, आता आपलाच चहा प्यायचा आहे.
करते हैं क्या?
<laughs> क्या चल क्या रहा है, काय चाललंय? अरे बाळा हे भांड नाहीये कोल्ड कॉफीचं, दुसरं भांड आहे. पण ठीक आहे चल बनती याच्यात पण.
कोल्ड कॉफी मोस्टली है वरना क्यों लगता है?
क्यों?
क्यों लगता है? क्यों लगता है?
तुला कोणी शिकवली कोल्ड कॉफी बनायला?
आपको देख के.
मुझे देख के? मैं रोटी सब्जी भी बनाती, वो कब बनाएंगे?
वो आलू की सब्जी तो आती है.
हाँ?
आलू की सब्जी तो आती है.
आलू की सब्जी थी, अर्धी कच्ची अर्धी पकी हुई.
ना ना.
बाहेर पाऊस चाललाय.
पता है.
आणि आईला दे ना.
हाँ, आई के बनाया उसको बहुत तो बाहर निकल जाते हैं ना सारा.
आईला आधी एक गोड दे, आईला आवडते का? तर मूग सोलून ठेवले होते ते आता मी इथं स्वच्छ धुवून घेतलेत. आणि इथं लसूण आणि लाल हिरवी मिरची म्हणजे लाल मिरची आपली टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मिक्सरवरती. तर पाहू शकताय माझा एकदम वेगळा मिक्सर आहे आणि हा मिक्सर जास्त कोणी दुसऱ्याला चालवता येत नाही. तर इथं मी बारीक करून घेते. थोडंसं बारीक केल्यानंतर मी टाकला त्याच्यात खूप सारा कढीपत्ता आणि पुन्हा एकदम बारीक करून घेतलेलं आहे.
हा, छान लागतो अख्खा लसणाचा कुठं. मी पण भात वगैरे बनवते ना, त्यात कधी कधी अख्खा लसूण टाकून देते.
तर आई म्हणली तुला मी बेसन करून देते. आता बघा आईच्या हातचं बेसन
आता काय हिरवी मिरची आपण बारीक केली आहे, सगळं बारीक करून घेतले. मुगाचं बेसन म्हणजे वल्ल्या मुगाचं बेसन.
हम्म. हो, उद्या बस की जरा.
हा
ते कढीपत्ता टाकला.
टाकते ना,
टाक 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 लाल
तापलंय ना चांगलं. जिरी मोहरी
हम्म. असं टाकायचं त्याला.
हा माझं कसं तेल कसं टाकते कसं तेवढं त्यापेक्षा.
मोहरी टाकली का?
हा टाकली टाकली मोहरी नाही टाकली त्याच्यात, जिरी टाकली.
नाही नको मग. हां, पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक.
हां होऊ दे, होऊ दे. काय नाही, काय बेसावं नाही तिथं खायला.
नाही नाही नाही, नको.
हां काय
हे झालं. लय घट्ट झालं. नाही नाही, राहिलं संध्याकाळी तरी चालेल.
नाही राहू दे, संध्याकाळी खाऊया.
पण करले आलते.
मग चांगले आहेत, कर आलेलं लय चांगलं असतं उलट, आहे की नाही?
काय नाही तसं.
ते आई ते खायला कर आले घ्यावी शेंगातच मस्त करा निघाले ते काय करणार.
हा, बघ ना.
ते चपाती बरं खायला काय नाही. तुला भाकर बनवू का? एक भाकर बनवते नको, बनवते बनवते नाही काल बी तू भाकर खाली परत शिजले अजून घट्ट होतं ते ना.
नको आता. हा, अजून टाक. मीठ लागतं जास्त चपाती.
हां, बस बस बस.
थोडा टाक.
आता एवढं टाकलं परत टाकायचं का मीठ? तुला लागतं बाई खारट, तू तुझं वेगळं व्हायला घेऊन खात जा बाई.
तरी तुझ्या नवऱ्याला चालतं.
दोघं तुम्ही सारखेच आहे.
तनुच्या नवऱ्याला चालतं. छान झालं.
भाऊजींना बी नाही बाई, लय खारट बिराट त्यांना बी नाही आवडत.
भाऊजायला नाही नाही जमत त्यांना बी.
हां, ते ह्यांना कसं ह्याच्यावर लागत, असं भाजीत नाही लागत मीठ. असं कांदा बिंदा टाकलं ना त्याच्यावर लागतं मीठ. नाही आता काय नाही, चांगलं उकळलं की शिजलच ते.
नाही, मला वाटतं फक्त होईल का घट होईल का काय घट.
हम्म? होईन होईन, नाही होऊ दे. तू मग भाकरी बाई थोडंच खायचंय आपल्याला. फोटो काढते ना.
माझा अवतार तर लय छान आहे.
असू दे त्याला काय.
बेसन घटघट.
घटघट बेसन.
ह्याचं मुगाच्या डाळ, मुगाचं बेसन, हिरव्या मुगाचं छान बेसन आहे.
मी आता कितीतरी वर्ष.
काय कुठं असं छान बेसन करायचं, जिरी मोहरीची फोडणी देऊन कढीपत्ता, ती हिरवी मिरची छान करायचं.
कढीपत्ता. ए श्री,
खेड्याचं बेसन आहे, छान करायचं, खायचं मस्तपैकी हिरव्या मुगाचं.
आता ह्या दिवसातले मुग असते आहे की नाही? आता काढाय आलेत ना.
हा हो.
त्या दिवशी आमच्या नाणीने दिले बाया मस्तपैकी काढून रानातले. आता शेंगा आल्या असतील ना?
नाही अगं लय शेंगा आल्यात लय. आता हे काय त्याच्यामुळे तर मग मला जायचे ना.
लय आल्यात गावाला.
त्याच्यामुळे जायचे खुरप हे करायला. आता खुरपण बिरपण आले महिना 3 वर झाले की आता आलेलं. मला तर माझ्या रात्री स्वप्नात रोप पण आलं, रोप पण आलं स्वप्नात.
तुला इथं 2 दिवस आले की तुला लगेच आठवण आली.
काय करते बाई.
राहू दे, राहू दे आता.
नाही आलेल्यावर चांगलं लागतं. मला किती 2-3 दिवस झालं खावटत होतं, पण राती करायचं ते राती राती जायचं खायचं तर राती तिकडं.
पण तो मुहूर्तच लागला नाही आपल्याला आता. ठीक आहे.
चल आता बस.
हा, शिजून चांगला. आता बारीक गॅस करते आणि शिजवून घेते चांगलं.
हा बारीक गॅस चांगलं शिजून दे बरं का.
हा.
ए टाकलं असेल ना पाणी.
हा, पाणी तापले. ते बटन बंद कर आणि घे वांगे करून. आईने केलंय मुगाचं बेसन, तर पाहू शकताय मस्त झालंय घट्टसर. चपाती बरं खायचंय म्हणून एवढं घट्ट बनवलंय. भाकरीसोबत तुम्ही अजून पातळ बनवू शकता. आणि मेन म्हणजे लोखंडाच्या कढईत बनवले. मस्त कढीपत्ता ते टाकून हिरवं झाले.
मसाला किती झाला आहे ना, त्याला भूक नाही घातला.
नाही घातलं चालायचं थोडंच आहे. आता बाहेर पाणी आहे, नको चालवायचं नाही त्याला, थोडस थोडे वेळ फक्त.
सेजू चल, चला चला.
हा, बाळूचं ग्रॅज्युएशन आहे का? बर, ठीक आहे. नाही. हा, चालतंय. पण ते तर काय काय म्हणते? सांग की मग काय बरं बोलायचं. बर, मग मला दे लावून घरी गेलं. आहे, मी घरीच आहे. चला चला.
हा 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 हा. चल श्री, इकडे ये. श्री, इकडे ये. श्री. चल इकडे ये. श्री, इकडे ये. श्री, इकडे ये. चल.
21 नाही ना, 21 आहे ना. कोण असेल तर दे पाठवून. हा, उंचीचा पाहिजे, उंचीचा क्रॅक बघून सगळं.